नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज महाकुंभचा पहिला दिवस. प्रयागराज इथे अतिशय भव्य प्रमाणामध्ये जगातला सगळ्यात मोठा धार्मिक सोहळा असं ज्याचं वर्णन केलं गेलेलं आहे, असा महाकुंभ मेळा आजपासून सुरू होतो आहे आणि मला वाटतं काहीतरी 15 फेब्रुवारीपर्यंत उत्सव चालणार आहे. 2-3 वेगळे मुद्दे आम्ही नेहमीच असं करत आलेलो आहोत. आमच्या नेहमीच्या दर्शकांना कल्पना आहे की जो एखादा लोकप्रिय विषय असतो त्याच्यातला राहून गेलेला, दुर्लक्षित, लपला गेलेला पैलू समोर आणणे किंवा वेगळा असा पैलू समोर आणणे आणि काही जर दुर्लक्षित विषय असले तर ते समोर आणणे. महाकुंभची फार मोठ्या प्रमाणात चर्चा होते आहे, जगभर चर्चा होते आहे. छोट्या फार प्रमाणात का होईना पण टीकाही विचित्र अशी विरोधी पक्षाकडून केली जाते आहे. आपण ते बाजूला ठेवूयात. महाकुंभ त्याच्या आधी मागच्या वर्षी 22 जानेवारीला झालेला रामललाच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा किंवा त्याच्या आधी काशी विश्वनाथ कॉरिडॉरच्या संदर्भामध्ये सगळे जे उपक्रम झाले, त्याच्या आधी सोमनाथचा प्रकल्प आहे, उज्जैन त्या ठिकाणी पण, मग या सगळ्या धार्मिक स्थळांच्या ठिकाणी पर्यटनाला गती देण्याच्या दृष्टीने आणि आती म्हणजे तिथे आधीच जे सगळे लोक त्या ठिकाणी येतात त्या सगळ्यांची सोय व्हावी ह्या दृष्टीनं फार मोठे प्रयत्न गेले काही दिवसापासून राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो यांच्याकडून केले जातात आणि हा मुद्दा जरा मला तुमच्यासमोर ठेवायचा आहे. एरवी महाकुंभची सगळी चर्चा धार्मिक अंगाने होते, ती व्हायलाच पाहिजे, धार्मिकच उत्सव आहे, त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. पण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक येतात आणि त्या लोकांची सोय झाली पाहिजे आणि ह्या दृष्टीनं गेल्या काही वर्षांपासून आणि विशेषतः 2014च्या नंतर मोदी सरकार केंद्रात आलं आणि त्यांनी ह्याच्याकडे विशेष लक्ष द्यायला सुरुवात केली की आपल्याकडं जसं बाकीचं पर्यटन आहे त्याला जोडून असंही की जी रिलिजियस धार्मिक असं जे पर्यटन आहे तो विषय फार महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे अर्थव्यवस्थेला गती मिळू शकते, पर्यटन व्यवसाय वाढू शकतो. हा जो मुद्दा होता, आम्ही यापूर्वीच्या पण एका व्हिडिओमध्ये स्वामीनाथन अय्यर यांनी सर्व्हिस इंडस्ट्री, सेवा व्यवसाय कसा वाढलेला आहे, तो मूळ उद्योग व्यवसायाला बाजूला करून त्याचं उत्पन्न कसं, म्हणजे मागं सारून त्याचं उत्पन्न कसं पुढे गेले, नोव्हेंबर महिन्यातली गोष्ट आहे, मागच्या महिन्यातल्या, हे आकडेवारी सगळं त्यांनी सांगितलं होतं. तुमच्यासमोर आम्ही तो मुद्दा ठेवलेला आहे. आता महाकुंभच्या निमित्तानं हाच मुद्दा परत येतोय. पर्यटन म्हणून जी चालणारी सर्व्हिस इंडस्ट्री, सेवा व्यवसाय आहे, त्याला त्या निमित्तानं गती कशी मिळते. आणि केवळ प्रयागराजला लोक जातात असं नाही, तुम्ही आता लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला एकूण गेल्या एक 10 वर्षांमध्ये तरी किमान काय सगळं बदल झाला तो लक्षात येईल पर्यटनाच्या बाबतीमध्ये. म्हणजे समजा दक्षिणेतून एखादं निघालेले आहेत कोणी त्या महाकुंभसाठी, तर त्यांना दक्षिणेतली स्थळं आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया, ती तर आहेच आहेत, माहितीच आहे. आधीपासूनच दक्षिणेतली मंदिरं आणि तो सगळा परिसर त्यांनी नेहमीच विकसित केलेला आहे किंवा भक्तांची सोय केलेली.
जी नवीन झालेली अशा ते तुम्हाला मी 3-4 उदाहरणं उत्तरेतली सांगतो. एक काशी विश्व म्हणजे एक सगळ्यात पहिले सोमनाथ, द्वारकापीठ पण आहे, धाम पण आहे. सोमनाथच्या ज्या पद्धतीनं त्याचा विकास झाला, भक्तांची सोय झाली आणि विविध धार्मिक कार्यक्रम वर्षभर चालू आहेत तिथे. म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटीचं मी ह्याच्यामध्ये उदाहरण यासाठी घेत नाही की ते धार्मिक स्थळ नाही, पण ते रस्त्यामध्ये येतं, त्याचा फायदा होईल ती गोष्ट वेगळी. सोमनाथ आहे, उज्जैन आहे, काशी विश्वनाथ आहे, अयोध्या आहे आणि आता हे प्रत्यक्ष ज्या ठिकाणी आता कुंभ होतो आहे ती जागा प्रयागराज आहे. म्हणजे एखादा जर ह्यासाठी प्रवासी कोणी धार्मिक म्हणजे कुंभमध्ये सहभागी होण्यासाठी जर निघाले असतील तर ते इतक्या जागा वेगवेगळ्या पाहून नंतर परत त्यांच्या त्यांच्या गावाकडे वापस परत जाऊ शकतात. केवळ इतकंच नाही, मी तुम्हाला अजून छोटी छोटी उदाहरणं सांगतो जी धार्मिक स्थळं आहेत. माहूर आणि त्याच्यानंतर कारंजा या दोन ठिकाणांना मला नुकतंच जायची प्रसंग आला आणि तुळजापूरला यापूर्वी गेलेलो होतो. पंढरपूरला अशात नाही गेलो पण आधी गेलेलो होतो. तुम्ही लक्षात घ्या, या सगळ्या ठिकाणी तुम्हाला आता जो बदल दिसेल, शिर्डी आहे, या ठिकाणी पर्यटक येत आहेत आणि पर्यटकांच्या सोयीसाठी म्हणून ज्या पद्धतीची सुसज्ज अशी निवास ची व्यवस्था उभी राहिलेली आहे, मग ती खाजगी असो, सरकारी पातळीवरती असो, काही संस्थांनी केलेली आहे. पंढरपूरला तर विशेषतः भरपूर संस्थांनी जे असे मठ उभे केलेले आहेत आणि त्या ठिकाणी सर्वसामान्य गरीबातला गरीब सुद्धा त्याची व्यवस्था होऊ शकते. मी हा धागा अहिल्याबाईंच्या मुद्द्याशी जोडतो आहे. बऱ्याच जणांना आश्चर्य वाटेल की ह्याचा अहिल्याबाईंशी कुठं संबंध आला. अहिल्याबाईंच्या एका पत्रामध्ये असा उल्लेख आहे की ज्या ज्या ठिकाणी अशी मठ, मंदिरं, देवस्थानं यांचा विकास केला जातो, पुराण कीर्तन चालतं, ज्या ठिकाणी धर्मशाळा आहे, त्यांची सोय आहे, त्या ठिकाणी बाकीची सामाजिक अस्वस्थता, तेव्हाची युद्धखोरी, हल्ले, बाकीच्या सगळ्या गोष्टींचं प्रमाण अतिशय कमी झालेलं आहे, असं त्यांचं निरीक्षण आहे तेव्हाच. त्यांनी या सगळ्या गोष्टींचा वापर म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी मंदिरं उभे करणे, नदीवरती घाट बांधणे, पाणपोया उभारणे, त्याच्यानंतर धर्मशाळा उभ्या करणे, अन्नछत्र चालवणे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं तुम्हाला आता नवीन ह्याच्यामध्ये दिसून येईल. म्हणजे हे जी सगळे धार्मिक स्थळं आहेत, शिखांनी तर खूप आधीपासून ह्या गोष्टी केलेल्या आहेत. सगळ्या शिखांचे जे गुरुद्वारे आहेत त्या ठिकाणी निवासाची सोय असते, त्याच्या ठिकाणी तुम्हाला भोजनाची सोय असते आणि ह्याचं दर अतिशय कमी, कुठल्याही सर्वसामान्य माणसाला परवडावे असे आहे. म्हणजे आता महाकुंभच्या निमित्तानं जो मुद्दा समोर येतो ज्याची चर्चा दुर्दैवाने होत नाहीये, टीका करणारे वेगळ्याच पद्धतीने टीका करतायत, पण जर हे सगळे भक्त भारतभर वेगवेगळ्या तीर्थयात्रा आणि वेगवेगळ्या ह्याच्या निमित्तानं फिरणार असतील तर यांची सोय करणे याच्या निमित्तानं जी सगळी सर्व्हिस इंडस्ट्री, सेवा व्यवसाय इतका मोठा सगळा वाढलेला आहे, प्रवासाच्या सोयी आहेत, म्हणजे वेगवेगळ्या रेल्वे, वेगवेगळ्या बसेस तिथपर्यंत जाण्यासाठी, बाकीची पण तर खाजगी वाहनं अनंत आहेत, त्याच्याबद्दल काय म्हणजे मोजू शकत नाही इतकी. ह्या सगळ्यांची सोय म्हणून विमानांची सोय केल्या गेलेली आहे.
म्हणजे तुम्हाला असं दिसेल की एरवी जे आपलं पर्यटन होतं हाऊस मौजेचं किंवा प्रेक्षणीय स्थळांचं किंवा काही ठिकाणच्या निसर्गरम्य स्थळांचं, याच्यापुरतं जे राहिलेलं होतं त्या पर्यटनाचा एक पाऊल पुढं जाऊन आता हे जे धार्मिक पर्यटन ज्या पद्धतीनं त्याचा विकास होत चाललेला आहे, वाढ होत चाललेली आहे आणि ती वाढ होती आहे म्हणून त्या अनुषंगानं त्यांच्या साठीच्या लागणाऱ्या सगळ्या सोयी उभं राहत आहेत. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ह्याचा सगळ्याचा परिणाम तुम्हाला असा दिसेल की सर्व्हिस इंडस्ट्री, सेवा व्यवसाय प्रचंड वाढलेला आहे. दुसरी एक अजून त्याच्यातली फार महत्त्वाची अशी गोष्ट आहे, या सगळ्या धार्मिक स्थळांच्या बाबतीमध्ये केवळ आपण काय अंधश्रद्धा म्हणून म्हणा किंवा बाकीच्या याच्यापेक्षा अजून एक नकळतपणे संस्कार होतो आहे, तो असा की ही सगळी जी नवीन स्थळं उभारले जात आहेत, त्यांचा विकास केला जातो, त्या ठिकाणी स्वच्छता ही फार मोठ्या प्रमाणात पाळली जात आहे. दुर्दैवाने आपल्याकडे जुनी जी धार्मिक स्थळं होती तिथला बकालपणा, त्या ठिकाणची अस्वच्छता, त्या ठिकाणी कुठलीही व्यवस्था नसणे, हे सगळं जे भोगावं लागायचं ते बाजूला जाऊन आता ही नवीन स्थळं जशी उभारली त्याच पद्धतीनं जुनं म्हणजे तुम्हाला आता तुळजापूरचा पण कायापालट होत असलेला दिसेल, तुम्हाला जुन्या क्षेत्रामधलं पंढरपूर बदलताना दिसेल असंख्य ठिकाणी. खरं तर याचं मूळ एका अर्थाने मॉडेल हे शेगावने उभं केलेलं होतं. शेगाव, त्याच्यानंतर शिर्डी या दोन ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये भक्तांची नीट व्यवस्था असावी, स्वच्छता असावी, ह्याचं एक मॉडेल त्या संस्थानांनी ज्या पद्धतीनं उभं केलं होतं, म्हणजे ती खरी तर प्रेरणा इथली आहे. म्हणजे दोन प्रेरणा आहेत या सगळ्या धार्मिक स्थळांच्या विकासाच्या संदर्भामध्ये, दोन सगळ्यात मोठ्या प्रेरणा आहेत. एक तर अहिल्याबाई होळकरांची, मी तुम्हाला सांगितलं जसं भारतभर त्यांनी ज्या पद्धतीनं धर्मस्थळांचा जीर्णोद्धार घडवून आणला आणि ती एक फार मोठी क्रांती होती ज्याच्यावरती त्या अर्थाने कोणी अभ्यास केलेला नाही आहे. आणि दुसरं म्हणजे शिर्डी संस्था, आपलं शेगाव संस्थानांनी पहिल्यांदा अतिशय स्वच्छता, व्यवस्थितपणा, सगळी एक शिस्त आणण्याचं जे काम केलं आणि ते मॉडेल फार मोठ्या प्रमाणामध्ये मोदी सरकारने ते स्वीकारलं आणि त्याचं आता तुम्हाला वेगवेगळे रूपं दिसतात. महाकुंभकडे तुम्ही ह्या दृष्टीने पहा, केवळ हजारो लाखो करोडो लोक गोळा झालेत आणि काहीतरी नदीमध्ये डुबक्या घेतल्या आणि वापस आले, इतका तो साधा विषय नाही आहे. संतवाणी. महाकुंभ मेळा आज सुरुवात, मांगल्याची वात पेटलेली. गंगानी यमुना आणि सरस्वती संगम महती वर्णू किती. हेच जळ होई अमृताचा थेंब, श्रद्धेचा तो कोंब मनामध्ये. भक्तिभावे चाले स्नान आणि पूजा, सोहळा न दुजा ऐसा कोठे. समाज बांधितो श्रद्धेचा हा धागा, जगामध्ये जागा ऐसी नाही. शेकडो वर्षांची चाले परंपरा, जाणावतो खरा भावतीचा. कांत विनवितो गंगेच्या पाण्याला, अवघ्या पापाला स्वच्छ कर, अवघ्या पापाला स्वच्छ कर.
ही खरं तर एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की अशी काय बाब आहे की बाबा धर्म ठिकाणी, धार्मिक ठिकाणी यात्रा किंवा उत्सव असतील तर सगळे एकत्र होऊन जातात, एरवी ते लोक एकत्र येत नाहीत. अगदी आपल्याकडं पण घरी पक्ष श्राद्ध असो किंवा मंगल प्रसंग असो किंवा सण समारंभ असो, कुलधर्म कुलाचार असो, त्यावेळेस लोक एकत्र येतात, भले त्यांच्या आपसामध्ये किती का मतभेद हे असनत. लग्न कार्यासारखं मंगल प्रसंग असो, आवर्जून त्यावेळेस लोक एकत्र येतात, भावकी एकत्र येते, सोयरे एकत्र येतात, एरवी येत नाहीत. म्हणजे असं काहीतरी याच्यामध्ये आहे की जी सगळ्यांना बांधून ठेवतं आहे. त्याच्यामुळे हे सगळे उत्सव, सण समारंभ, मग ते सार्वजनिक असो, असे मोठ्या प्रमाणातले महाकुंभसारखे, किंवा अगदी आपल्या घरगुती असो, किंवा आपले कोणी एखादे महाराज आहेत त्यांचा उत्सव आहे, कोणाच्या समाधी स्थळाभोवती त्यांच्या त्या जन्मदिनाच्या निमित्तानं भरणारी यात्रा आहे, ह्या सगळ्या ज्या होती तुमच्या असं लक्षात येऊ शकेल. एरवी जे लोक एकत्र येत नाहीत त्या सगळ्यांना बांधून ठेवणारा जो असा हा धागा आहे, त्याच्यामुळे ह्याच्याकडे या दृष्टीने पण पाहिलं पाहिजे की आपण जे पर्यायी वेगवेगळे निमित्त शोधले लोकांना एकत्र करण्याचे, लोकांना बांधून ठेवण्याचे, ते तितकेसे यशस्वी झालेले नाहीत. अगदी मी स्वातंत्र्याच्या नंतर म्हणतो, तुम्ही सगळे आधुनिक स्थळं शोधा, तुम्ही आधुनिक कुठले वेगवेगळे डे साजरे केले जातात ना ते बघा, आणि त्याच्या नेमकं उलट हजारो शेकडो वर्षापासून चालत आलेले परंपरेचे हे तारखा, तिथी, या तिथी विशेषतः आणि त्यावेळेस होणारे उत्सव बघा. जितक्या मोठ्या प्रमाणामध्ये या निमित्तानं लोक गोळा होतात त्याच्या कितीतरी पट कमी किंवा तेवढेसुद्धा नाहीत. हे आता आपण जे नवीन 1947च्या नंतर स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर आधुनिक जगामध्ये म्हणतो त्या ठिकाणी जमा होणं मुश्किल आहे, जेव्हा की या धार्मिक निमित्तानं प्रचंड प्रमाणामध्ये लोक एकत्र येतात. त्याच्यामुळे हे सगळं म्हणजे समाज बांधणारा धागा आहे, हे समजून, हे ओळखून त्याच्याकडे तसं बघितलं गेलं पाहिजे. इथेच थांबूया. धन्यवाद.